Welcome to Ananda Engineering Works Nashik, Rudra papad machine. नमस्कार, आता आपण बघत आहोत आनंदा इंजिनिअरिंग वर्क्सचं papad making machine आणि आपण आता तुम्हाला दाखवणार आहोत पापड कसे करायचे. सध्या आता मी उडीद पीठ घेतलेलं आहे, दीड किलो पीठ आहे अंदाजे, आणि त्यासाठी मी प्रमाणात पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये मसाला घातलेला आहे, मसाला डायल्यूट करून घेतला आहे. आता मी हा मसाला पिठामध्ये घालणार आहे. यानंतर आपल्याला हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि थोडं तेल पिठातही घालायचं आहे. जस्ट बोटांच्या साहाय्याने आपल्याला पीठ आणि पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला आवळायचं नाही आहे, थोडं पुढे घ्या, वरतून घ्या व्हिडिओ. आपल्याला हे आवळायचं नाही आहे, फक्त बोटांनी ढवळून घ्यायचं आहे. तर हे आपलं पीठ जवळजवळ मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला खूप काही असं मिक्स करायचं नाही आहे, हे सगळं आमरट होमरं आहे, कुठेतरी पाण्याचा गोळा आहे, कुठेतरी पीठ आहे, अशा पद्धतीने. आता आपण बघूया पुढची प्रक्रिया. या इकडे हे आहे पीठ मळायचं मशीन. आता यामध्ये आपण पीठ मळणार आहोत. ही प्रक्रिया आपल्याला परत एकदा रिपीट करायची आहे. पुढे घ्या, वरती घ्या, इथून दाखवा. अगदी सहजतेने याच्यामध्ये पास होतोय पीठ. असंच धरा इकडे. अगदी सहज पद्धतीने आपल्याला हे पीठ ढकलता येत आहे. खूप काही ताकद लावायची गरज नाही आहे. या मशीनमध्ये आपल्याला हातही घालायचा नाही आहे. हात घातल्यास जेवढा हात आतमध्ये जाईल तेवढी बोटं ही मशीन तोडून टाकते, म्हणून आपल्याला याच्यामध्ये हात घालायचा नाही आहे. लाकडाच्या साहाय्याने आपल्याला हे ढकलायचं आहे जस्ट. हे बघा, अगदी सहजतेने आपण याच्यात ढकलू शकतोय. बघा की अगदी एका बोटाने आपल्याला दाबता येतं. इकडे दाखवा, निघतंय बघा पीठ आहे बाहेर. हे बघा, या अशा पद्धतीने आपल्याला शीट घ्यायची आहे. या शीटला आपल्याला हलकंसं तेल लावायचं आहे. तेल लावताना बोथ साईड आपल्याला तेल लावायचं आहे.
मशीनची सुरुवात आहे, त्यामुळे आपण आता हलकंसं तेल रोलरला लावतोय. ही या पद्धतीने मागून आपल्याला शीट ढकलून घ्यायची आहे आणि पुढच्या बाजूला सुंदर असं पापड लाटायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला आता हे थोडेसे बारीक वाटतायत, मग आपण थोडेसे जाड करणार आहोत. आता मग एकदा मशीन सेट झालं का आपल्याला परत काही करायची आवश्यकता नाही आहे. पुढे या असे थोडेसे वेस्टेज रिटर्न या पद्धतीने खूप छान असं वर चाललंय. आता आपल्याकडे बनतायत सहा आठ इंची डबल लाईन papad machine. हा बघा पापड एकदम बारीक, इकडे दाखवा असे उजेडामध्ये पापड एकदम बारीक आहे, ट्रान्सपरंट एकदम. साधारणतः एका पापडाचं वजन बारा ते अकरा ते बारा ग्रॅम येतं. हीच प्रक्रिया आपण एकदा परत पुन्हा पाहूया, जे वेस्टेज जमलंय. आता आपण परत सुरुवात करू. शीट करताना कधीही ती शीट एकसारखी आली पाहिजे, म्हणून मी यामध्ये जे पीठ होतं आतमध्ये ते बाहेर काढून घेतलंय. तीच प्रक्रिया पुन्हा आपण एकदा करतोय. ॲक्च्युली ही प्रक्रिया परत परत करायची गरज नाही आहे. आपली ही शीट संपायच्या आत आपण दुसरं शीट एकमेकांवर ओव्हरलॅप करायचं आहे, म्हणजे आपलं मशीन चालताना खूप छान अशा पद्धतीने चालतं. हे बघा, हे परत लावलंय, लाटून यायला सुरुवात झाली. हे अशा पद्धतीने पापड लाटून येत आहेत. दाखवा इकडे पुढे या, चालू कर रे. हे बघा, उचलायला सहजतेने आहेत, आपल्याला उचलायसाठी खूप मेहनत करायची नाहीये, अगदी सहज अलगद तुम्ही पापड उचलू शकतायत. हे बघा, <laughs> बंद करा. ओके. आता आपण बघत आहोत आनंदा इंजिनिअरिंग वर्क्सचं पापड मशीन. आता आपल्याला आपण पीठ कसं मळायचं, पापड कसे बनवायचे ही प्रक्रिया करून दाखवली आहे. या मशीनची लांबी दहा फूट आहे, रुंदी वीस इंच आहे. या मशीनमध्ये आपण सहा इंच आणि आठ इंच अशा दोन लाईन चालवतो. या मशीनवर तुम्ही सर्व प्रकारचे पापड बनवू शकतायत. उडीद, मूग, नागली, तांदूळ, सोयाबीन, पोहे, साबुदाणा, बटाटा, मका, बाजरी आणि ज्वारी. त्यानंतर ज्वारीची आणि तांदळाची भाकर हे सुद्धा आपल्याला यावर करता येत आहे. त्याच्यानंतर खानदेशात बाजरीची भाकर आणि कुठलं ते लाल धान्य असतं ते नागली, तर नागलीची भाकर सुद्धा करता येते. म्हणजे थोडक्यात सर्व प्रकारचे पापड आणि सर्व प्रकारच्या भाकरी आपल्याला यावर घेता येतात. आपल्याला अजून काही माहिती हवी असल्यास आपण या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून आमच्याकडनं माहिती घेऊ शकतायत. या व्हिडिओमध्ये आम्ही किंमत सांगत नाही आहेत, कारण किमती दरवेळेस बदलत असतात. बऱ्याचशा लोकांच्या कॉमेंट्स होत्यात की आम्हाला किमती सांगा. सो ज्यांना कोणाला किमतीबद्दल माहिती घ्यायची असेल किंवा मा-, मशीनबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर कृपया करून कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला योग्य ती माहिती आणि कोटेशन देण्यात येईल. अ, कंपनीचा पत्ता आहे Ambad M I D C, Nashik. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.